स्मिता, ह्या घरात तुला काय कमी पडले म्हणून तू नोकरी करणार असे सतरा वेळा सांगते आहेस? तुला ठाऊक आहे ना, आमच्या घरातल्या सुना बाहेर जाऊन काम करत नाहीत. अनिल आपल्या पत्नीचा हट्ट पाहून म्हणाला. यावर स्मिता रागाने म्हणाली, ठीक आहे, मग ज्योती का जॉब करते? ती ह्या घरची सून नाही का? की मग तिला ह्या घरातील नियम लागू होत नाहीत? सगळे नियम कायदे माझ्यासाठीच बनवले आहेत का? अनिल म्हणाला, अगं ती लग्नाआधीपासून जॉब करते आणि तुझ्यापेक्षा जास्त शिकली आहे. तिने इंजिनिअरिंग केली आहे, इंजिनिअरिंग. आणि तू खूप मुश्किलीने ग्रॅज्युएशन केले आहेस. कोणास ठाऊक व्यवस्थित शिकली आहेस की नाही, उगाच डिग्री घेऊन बसली आहेस आणि नोकरी करण्याच्या मोठ्या बाता मारते आहेस. एवढे बोलून अनिल हसला आणि पुन्हा म्हणाला, आणि तसेही तुला नोकरी तर कोणी देणार नाही आणि जर चुकून एखादी छोटी मोठी नोकरी मिळालीच तर जास्तीत जास्त दोन चार हजार रुपये कमवशील आणि या एवढ्याशा पैशात काय करणार आहेस? शेवटी घर तर माझ्याच पैशांवर चालणार ना? आली मोठी दुसऱ्यांची बरोबरी करणारी. मुकाट्याने घर आणि मुले सांभाळ. हे नोकरी वगैरे करणे तुला जमणार नाही. अनिलच्या अशा पुरुषी अहंकाराने बोललेल्या गोष्टी स्मिताच्या मनाला पोखरत होत्या. पण आज त्याचे हे असे बोलणे ती अजिबात सहन करणार नव्हती, कारण तो नेहमी तिच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवत होता. त्यामुळे ती मोठ्या आवाजात म्हणाली, आता तर मी नोकरी करणारच आणि पैसेसुद्धा कमवून दाखवेन. आणि राहिली गोष्ट दोन चार पैसे कमावण्याची, तर मी किती पैसे कमावते याने मला फरक पडणार नाही. पण स्वतः कमावलेल्या पैशांमध्ये मी आनंदी राहणार आहे की नाही हे महत्त्वाचे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक लहान गोष्टींसाठी कमीत कमी तुमच्यासमोर मला हात तरी पसरावे लागणार नाहीत आणि ना तुमचे बोलणे ऐकून घ्यावे लागेल. अनिल म्हणाला, हे बघ स्मिता, आता तू जरा जास्तच बोलत आहेस. मी तुला एकदा सांगितले आहे ना, तू नोकरी करणार नाहीस म्हणजे नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आई-बाबासुद्धा तुला नोकरी करायला परवानगी देणार नाहीत. त्यामुळे स्वप्न पाहणे बंद कर आणि जेवढे मिळते आहे तेवढ्यात आनंदी राहा. तेवढ्यात तिथे अनिलची आई म्हणजे जयाताई आल्या आणि म्हणाल्या, ती का स्वप्न पाहणार नाही आणि का नोकरी करणार नाही बरं स्मिता? आणि हे तुला कोणी सांगितले की ह्या घरातील सुना नोकरी करत नाहीत म्हणून? जर ज्योती नोकरी करू शकते तर मग स्मिताही करूच शकते. मला माझ्या दोन्ही सुना समान आहेत, त्यामुळे आता स्मितासुद्धा नोकरी करेल. एवढे बोलून जयाताईंनी स्मिताच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि म्हणाल्या, माझा आशीर्वाद सदैव तुझ्यासोबत असेल. सासूचा बदललेला रंग पाहून स्मिता खूप आश्चर्यचकित झाली. ज्या सासूने आजपर्यंत कधीच तिची साथ दिली नाही ती आज अचानक तिच्यासोबत कशी उभी राहिली याचे तिला आश्चर्य वाटत होते. आज तिला आठवते की लग्नानंतर काही महिन्यांनी जेव्हा ती नोकरी करण्याबाबत सासूला बोलली होती तेव्हा तर त्यांनी सासूगिरी करत साफ नकार दिला होता आणि आज त्यांना न काही सांगता तयार झाल्या.
ही गोष्ट स्मिताला काही पचनी पडली नाही. रात्री जेव्हा जयाताई त्यांच्या खोलीमध्ये झोपल्या होत्या तेव्हा स्मिता तिथे गेली आणि सासूचे पाय दाबू लागली. सासूने डोळे उघडले आणि तिला म्हणाल्या, काय गं सुनबाई, तू अजून झोपली नाहीस? स्मिता पाय दाबता दाबता म्हणाली, आई, मला झोपच येत नव्हती. आपल्या मनातील गोष्ट सासू पुढे ठेवत ती म्हणाली, आई, मला तुमच्याशी बोलायचे आहे. तेव्हा जयाताई म्हणाल्या, हो बोल ना सुनबाई, काय झाले? ती म्हणाली, आई, जेव्हा मी लग्न करून ह्या घरात आले होते तेव्हा मी तुम्हाला नोकरी करणार असल्याचे सांगितले होते. तेव्हा मात्र तुम्ही मला स्पष्ट नकार दिला होता. मग आज इतक्या वर्षांनी तुम्ही हो का म्हणालात? जयाताईंना हे चांगलेच ठाऊक होते की स्मिता त्यांना हा प्रश्न नक्की विचारणार. त्यामुळे त्या उठून बसल्या आणि स्मिताचा हात आपल्या हातात घेऊन म्हणाल्या, सुनबाई, जेव्हा तू अनिलकडे तुझ्या छोट्या छोट्या गरजांसाठी पैसे मागतेस आणि तेव्हा तो तुला जे काही बोलतो, तुझा अपमान करतो, तेव्हा माझ्या मनामध्ये कुठेतरी टोचते. जेव्हा तू ज्योतीला तिने स्वतः कमावलेले पैसे स्वतःवर खर्च करताना पाहतेस तेव्हा मी तुझ्या डोळ्यांमध्ये तुझ्या स्वतःच्या इच्छा दबताना पाहिल्या आहेत. त्याप्रमाणे जेव्हा तुझी तुलना सर्वजण ज्योतीसोबत करतात तेव्हा माझ्या मनाला यातना होतात. तू दिवसभर सर्वांसाठी एका पायावर उभी असतेस. घराची संपूर्ण जबाबदारी, आमची सेवा, स्वतःच्या मुलांसोबत ज्योतीच्याही मुलाचे करतेस. एवढेच काय, पण ज्योतीच्या वाटणीचे कामसुद्धा तू स्वतः जबाबदारीने करतेस. हे सर्व पाहून तुझ्यावर ह्या घरामध्ये अन्याय होतोय असे वाटते. स्मिता, तू आयुष्यभर दुसऱ्यांसाठी जगावे अशी माझी अजिबात इच्छा नाही. तू घरातल्या सगळ्यांचा विचार करतेस, पण तुझा विचार कोणीच करत नाही आणि बहुतेक हा सर्व विचार करूनच तू लग्नाच्या इतक्या वर्षानंतर नोकरी करण्याचा निर्णय घेतला असेल. तुला ठाऊक आहे सुनबाई, माझ्यासोबत सुद्धा असेच काहीसे झाले होते. जोपर्यंत मी एकटी होते तोपर्यंत सर्व काही ठीक होते. घरातील सगळे माझ्यावर प्रेम करायचे. पण जेव्हा माझ्या दिरांची लग्न झाली आणि माझ्या जावा घरात आल्या तेव्हा माझी तुलना त्यांच्यासोबत होऊ लागली. कधी पैशांमुळे, कधी कपड्यांमुळे, कधी बुद्धिमत्तेत तर कधी दिस दिसण्यात आणि प्रत्येक वेळी मलाच कमी लेखले जाऊ लागले, ज्याचा मला खूप त्रास होत होता. तेवढेच काय, पण माझे सासरेसुद्धा अगदी अनिलसारखे बोलायचे. मला नेहमी दुसऱ्यांच्या तुलनेमध्ये कमी लेखायचे. त्यावेळी मला सुद्धा खूप वाईट वाटायचे. पण तेव्हा मी काहीही करू शकले नाही, कारण मी घरातील मोठी सून होते ना. त्यामुळे मन मारून जगण्याची सवय झाली होती. पण मी वचन देते, तुझ्यासोबत मी असे होऊ देणार नाही. असे बोलताना जयाताईंच्या डोळ्यांमध्ये पाणी आले. त्यानंतर दीर्घ श्वास घेत त्या म्हणाल्या, त्यामुळे मला असे वाटत नाही की मी जे काही सहन केले आहे ते तूही सहन करावे. सर्वांना आपले आयुष्य जगण्याचा पूर्ण हक्क आहे आणि आता तुझी मुलेसुद्धा मोठी झाली आहेत, त्यामुळे तू नोकरी करण्यास काही हरकत नाही.
तू लवकरात लवकर नोकरी शोध आणि सर्वांना दाखवून दे की तू सुद्धा कोणापेक्षा कमी नाहीस. भलेही तू चार पैसे कमी कमव, पण सन्मानाने तरी जगशील ना. तुला कोणी वाईट दिलेली वागणूक सहन करावी लागणार नाही. सासूचे बोलणे ऐकून स्मिताच्या डोळ्यांमध्ये पाणी आले. ती सासूचा हात हातात घेत म्हणाली, आई, आजपर्यंत मी तुमच्याबद्दल किती चुकीचा विचार करत होते. ओह, मी किती चुकीचे होते. ती पुढे म्हणाली, मला असे वाटत होते की तुम्ही सुद्धा घरातील सर्वांप्रमाणे मला मूर्ख आणि अशिक्षित समजता, पण तुम्ही तर माझी सर्वोत्तम मार्गदर्शिका आणि सहानुभूतीदार ठरलात. आई, तुम्ही माझा किती विचार करता. कदाचित माझी सख्खी आई देखील असा विचार करणार नाही. आई, मला समजून घेण्यासाठी आणि माझी साथ देण्यासाठी तुमचे खूप खूप आभार. असे बोलून स्मिताने सासूला मिठी मारली. सासूला मिठी मारताच तिची नजर समोर ठेवलेल्या फोटोकडे गेली आणि तिचा आनंदी चेहरा उतरला आणि निराश होऊन ती म्हणाली, पण आई, बाबा यासाठी तयार होतील का? जयाताई म्हणाल्या, नक्की होतील आणि का तयार होणार नाहीत? आणि जर त्यांनी नोकरीसाठी परवानगी दिली नाही तर मी त्यांना समजावून सांगेन. हे बघ सुनबाई, मला स्वतःसाठी लढता आले नाही, पण तुझ्यासाठी लढायला मी तयार आहे. त्यामुळे अजिबात काळजी करू नकोस आणि उद्यापासूनच नोकरी शोधायला सुरुवात कर. स्मिता म्हणाली, आई, मला नोकरी मिळाली आहे. मी पेपरमध्ये एक जाहिरात वाचली होती आणि त्या दिवशी मार्केटमध्ये भाजी आणायला गेल्यानंतर इंटरव्ह्यू देऊन आले. आई, मला एका खाजगी शाळेत शिक्षिकेची नोकरी मिळाली आहे आणि पगारसुद्धा बारा हजार आहे आणि उद्यापासूनच जॉईन करायचे आहे. जयाताई म्हणाल्या, अरे वा, ही तर खूप चांगली बातमी आहे. तुला काम आणि घर दोन्ही सांभाळता येईल आणि सुनबाई, तुझ्यासाठी यापेक्षा चांगली नोकरी असूच शकत नाही. आता तुला मान सन्मान आणि पैसेही मिळतील. आता ज्योतीला सुद्धा घरातील अर्धी कामे करावीच लागतील आणि कामे टाळण्यासाठी तिच्याकडे नोकरीचा बहाणासुद्धा नसेल आणि ना तिला यापुढे कोणाचा सपोर्ट मिळेल. एवढे बोलून जयाताई स्मिताला म्हणाल्या, सुनबाई, आता तू तुझ्या खोलीत जा आणि आराम कर. तुला उद्यापासून कामावर सुद्धा जायचे आहे. हो आई, असे बोलून स्मिता तिच्या खोलीत निघून गेली. खरे तर ज्योतीच्या लग्नाला चार वर्ष झाली होती आणि जेव्हापासून ती या घरची सून बनून आली होती तेव्हापासून घरातील सर्वजण तिला महत्त्व देऊ लागले, कारण ती जास्त शिकलेली होती. घरातील महत्त्वाच्या गोष्टीत तिचे मत विचारात घेतले जायचे. एवढेच काय, पण ती स्व सासऱ्याची लाडकी सून होती. अनिलसुद्धा नेहमी स्मिताकडे तिची शैक्षणिक पात्रता पाहून तिचे कौतुक करायचा. ती खूप शिकलेली आहे, नोकरी करते, त्यामुळे ज्योती घरातील कामे करत नव्हती आणि त्यामुळे सकाळपासून रात्रीपर्यंत घरातील सर्व कामे स्मिताला करावी लागत होती. असो, आज नोकरीचा पहिला दिवस होता, त्यामुळे स्मिता झोपेतून लवकर उठली. आंघोळ वगैरे आटोपून तिने सर्वांसाठी नाश्ता बनवला, सर्वांचे डबे तयार केले. त्यानंतर मुलांना उठवून त्यांचे सर्व आवरून स्वतःही तयार होते.
तिला पाहून अनिल हळू आवाजात म्हणाला, हो हो, किती तयार व्हायचे आहे तेवढी हो, पण बाबा जेव्हा अडवतील तेव्हा समजेल तिला कोण किती पाण्यात आहे आणि कोण कसा लायक आहे ते. एवढे बोलून अनिल त्याची बॅग उचलून बाहेर निघाला आणि स्मितासुद्धा त्याच्या मागे मागे मुलांना घेऊन बाहेर जायला लागते. स्मिताचे सासरे केशवराव बैठकीच्या खोलीत पेपर वाचत बसले होते. स्मिताला पाहून म्हणाले, सुनबाई, एवढ्या सकाळी कुठे चाललीस? मुलांच्या शाळेत कार्यक्रम आहे का? यावर स्मिता क्षणभर काही बोलत नाही, पण जेव्हा ती बोलण्यासाठी तोंड उघडते तेव्हा जयाताई तिथे आल्या आणि म्हणाल्या, मुलांच्या शाळेत काही कार्यक्रम वगैरे नाही. आपल्या सुनेला एका शाळेमध्ये शिक्षिकेची नोकरी मिळाली आहे आणि आज तिच्या नोकरीचा पहिला दिवस आहे, त्यामुळे ती शाळेत चालली आहे. केशवराव म्हणाले, तुमचे डोके बिघडले आहे का? हे बघ सुनबाई, आत्ताच्या आत्ता आत जा. शिक्षिकेची दोन पैशांची नोकरी करून तुला आमच्या घराची इज्जत खराब करायची आहे का? धाकट्या जावेकडे पाहून तुला पंख आले आहेत का? अगं ती आजच्या जमान्यातील शिकलेली मुलगी आहे, हुशार आहे, तिला चांगले वाईट समजते. पण सुनबाई, तुझ्या लग्नाला तर दहा वर्ष झाली आहेत, तरीसुद्धा तू आजपर्यंत आमच्यावर अवलंबून आहेस. कारण एक तर तुझे शिक्षण कमी आहे, दुसरे म्हणजे तुला ना काही ज्ञान आहे ना प्रापंचिक समज, आणि जिला कशाचीच समज नाही ती जगाशी स्पर्धा करायला निघाली आहे. सासरे एवढे बोलत होते तरीसुद्धा स्मिता तिथेच हाताची घडी घालून उभी होती. तेव्हा केशवराव मोठ्या आवाजात म्हणाले, मी म्हणालो आहे ना सुनबाई, आत्ताच्या आत्ता घरात जा. केशवराव रागाने बोलत होते तरीसुद्धा स्मिता तिथेच उभी होती. आज ती पुन्हा घरात जाण्यासाठी बाहेर निघालीच नव्हती, तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी तिने घराबाहेर पाऊल टाकले होते. त्यामुळे ती न घाबरता म्हणाली, बाबा, आजपर्यंत मी तेच केले जे तुम्हा सर्वांना हवे होते, पण यापुढे माझ्या मनाला जे योग्य वाटेल तेच मी करणार आहे. आणि हो बाबा, मी गप्प बसते याचा अर्थ असा होत नाही की मी मूर्ख आहे, दुर्बल आहे, तर हे माझे संस्कार आहेत. वडीलधाऱ्यांशी कसे वागावे हे मला व्यवस्थित समजते, त्यामुळे मी आजपर्यंत खाली मान घालून सर्वांचे सगळे ऐकत आले. आणि बाबा, मगाशी तुम्ही काय म्हणालात? मला धाकट्या जावेचे पाहून पंख आले आहेत. बाबा, जर तिचे पाहून मला पंख आले तर हे घर आत्ताच्या आत्ता कोसळून जाईल. स्मिता हे सर्व ज्योतीकडे पाहत म्हणाली. त्यानंतर तिने तिच्या नवऱ्याकडे पाहिले आणि म्हणाली, आज माझा नवरा जो निश्चिंत होऊन इकडे तिकडे भटकत असतो त्याचे कारणसुद्धा मीच आहे. जर मी त्यांची सर्व जबाबदारी उचलली नसती तर यांनासुद्धा एवढे स्वातंत्र्य मिळाले नसते, एवढे बिनधास्तपणे हे जगले नसते. आणि या सर्वांच्या बदल्यात जर मी माझा स्वतःचा विचार करायला सुरुवात केली तर मग काय वाईट केले बाबा? मला सांगा, का बरं ह्या घरातील धाकट्या सुनेला प्रत्येक गोष्टींसाठी स्वातंत्र्य आहे आणि मोठ्या सुनेला सगळी बंधनं लावली गेली आहेत? बोला बाबा, का नेहमी माझी तुलना ज्योतीबरोबर केली जाते आणि मग मलाच वाईट ठरवले जाते?
का बरं मी केलेल्या कामाशी ज्योतीची तुलना होत नाही? जर ती बाहेर जाऊन नोकरी करते तर मी सुद्धा चोवीस तास घरातील काम करते आणि तिच्यापेक्षा जास्त कामे मीच करते. तरी देखील मी केलेल्या कामे कोणाला का दिसत नाहीत? जर स्वतःला चांगले सिद्ध करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे बाहेर जाऊन पैसे कमवणे असेल तर मग मला ही संधी का दिली जात नाही? बोला ना बाबा. स्मिताच्या प्रश्नांची उत्तरे कोणाकडेच नव्हती. त्यामुळे केशवराव मान खाली घालून त्यांच्या खोलीत निघून गेले आणि अनिल, ज्योती आणि तिचा नवरा ऑफिसला निघून गेले. जयाताई आपल्या सुनेला म्हणाल्या, अरे वा स्मिता, आज तर तू सर्वांची बोलती बंद केलीस. आज तू सिद्ध केलेस की तुलाही काही महत्त्व आहे. जा बाळा, तुझे नवीन आयुष्य तुझी वाट बघत आहे. त्यानंतर जयाताई सुनेच्या हातावर दही साखर ठेवतात. स्मिताने जयाताईंना खाली वाकून नमस्कार केला आणि ती पूर्ण विश्वासाने आपल्या नव्या प्रवासाला निघाली. स्मिताला पाहून आज जयाताई खूप खुश होत्या. त्यांना असे वाटत होते की जणू काही त्यांनी आपल्या आयुष्याची लढाई जिंकली आहे. जे काम त्या करू शकल्या नाहीत आज त्यांच्या मोठ्या सुनेने करून दाखवले होते आणि याचा परिणाम केशवरावांवर सुद्धा स्पष्टपणे दिसून आला होता. म्हणूनच ते जयाताईंच्या नजरेला नजर मिळवू शकत नव्हते. कुठे ना कुठे स्मिताने बोललेले शब्द त्यांना विचार करायला मजबूर करत होते की ते जयाताईंसोबत सुद्धा खूप चुकीचे वागले आहेत. त्यामुळे ते जयाताईंकडे गेले आणि म्हणाले, जया, मी किती चुकीचा होतो आज मला त्याची जाणीव होत आहे. ज्या प्रकारे मी तुला नेहमी बंधनात ठेवले त्याच प्रकारे आपली मोठी सूनसुद्धा सर्वांच्या बंधनात होती का कोणास ठाऊक, पण मला हे कधी असे वाटलेच नाही की आपल्या मोठ्या सुनेच्या सुद्धा काही इच्छा असतील. तिलाही स्वतःचे आयुष्य स्वतःच्या मनाप्रमाणे जगावेसे वाटत असेल. तिलाही घरातील प्रत्येकाच्या सपोर्टची आवश्यकता असेल. तिला सुद्धा बरोबरीचा दर्जा मिळायला हवा जो इतर सुनांना मिळतो. पण मी आजपर्यंत काय केले? घरातील सर्व जबाबदाऱ्या मोठ्या सुनेच्या अंगावर टाकल्या आणि धाकट्या सुनेला डोक्यावर चढवून घेतले. मी तिच्या प्रत्येक सल्ल्यांकडे, सूचनांकडे लक्ष दिले, पण मला मोठ्या सुनेला काही सांगणे किंवा तिला कधी काही विचारणे सुद्धा गरजेचे वाटले नाही. आणि हे सर्व मी तुझ्यासोबतही करत आलो. जया, मी नेहमी तुझा स्वाभिमान कमी करत राहिलो आणि तुला सर्वांसमोर लहान दाखवून तुझा आत्मविश्वास तोडत राहिलो आणि तू स्वतःचे मन मारून स्वतःला तोडून फक्त तडजोड करत राहिलीस. जया, आजपर्यंत मी तुझ्यासोबत जे काही चुकीचे वागलो त्यासाठी मला माफ कर. आपल्या पत्नीचा हात हातात घेत केशवराव म्हणाले, खरे तर आज माझे डोळे उघडणाऱ्या माझ्या मोठ्या सुनेचा मी आभारी आहे. लग्नाच्या पन्नास वर्षानंतर केशवरावांना पहिल्यांदाच आपली चूक समजली हे पाहून जयाताई म्हणाल्या की ही पन्नास वर्षांची जखम आहे जी इतक्या लवकर भरून निघणार नाही. असो, उशिरा का होईना पण ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला जाणीव झाली हेच खूप आहे. तुमच्या मोठ्या सुनेने तुमच्या डोळ्यातील चष्मा काढून फेकून दिला.
त्याबद्दल देवाचे आभार, नाहीतर तुमच्यासारख्या माणसाला आम्हा स्त्रियांचे दुःख दिस कसे दिसले असते. एवढे बोलून जयाताई आपल्या कामांमध्ये व्यस्त झाल्या. संध्याकाळ झाली आणि सर्वजण घरी येण्याची वेळ झाली. सर्वात आधी स्मिता आनंदाने घरी आली आणि घरी येताच आपल्या सासूला मिठी मारून म्हणाली, thank you so much आई. आज तुमच्या मार्गदर्शनामुळे मी माझ्या स्वप्नांना पंख लावू शकले. आज मी खूप खुश आहे. दोघी सासू सुनांचे बोलणे चालू होते की तेवढ्यात ज्योती घरी आली आणि म्हणाली, ताई जरा चहा पाणी माझ्या खोलीमध्ये घेऊन या, मी खूप थकले आहे आणि माझे डोकेसुद्धा खूप दुखत आहे, त्यामुळे मी ऑफिसमधून लवकर आले आहे. प्लीज ताई पटकन घेऊन या ना चहा. असे बोलत ज्योती आपल्या खोलीकडे निघाली तेव्हा केशवराव म्हणाले, ज्योती आजपासून घरातील सर्वजण आपापली कामे करतील. ज्याला चहा प्यायचा आहे, नाश्ता करायचा आहे त्याने आपले हातपाय स्वतः चालवावेत आणि वाटेल ते बनवून खावे. कारण ह्या घरामध्ये कोणी कोणाचा नोकर नाही. सर्वजण घरामध्ये तेवढेच कष्ट करतात जेवढे तू बाहेर जाऊन नोकरी करतेस. आणि हो, आता मोठी सूनसुद्धा नोकरी करते, मग घराची जबाबदारी तिने एकटीनेच का उचलावी ज्योती? त्यामुळे आजपासून दोघींची कामे जबाबदाऱ्या समान असतील. समजले का ज्योती? आणि हो, चहा बनवायला निघाली आहेस तर सर्वांसाठी बनव, कारण स्मितासुद्धा कामावरून आली आहे, ती सुद्धा थकली असेल, त्यामुळे तिला तिचा चहा खोलीमध्ये नेऊन दे. सासऱ्यांच्या तोंडून पहिल्यांदा असे शब्द ऐकून ज्योती अवाक राहिली. आता तर तिची डोकेदुखी गायब झाली होती. तिला ज्या गोष्टीचा सगळ्यात जास्त अभिमान वाटत होता तो आज उतरला होता. त्यामुळे ठीक आहे बाबा असे बोलून ती शांतपणे तिच्या खोलीत गेली आणि चेंज करून रागारागाने किचनमध्ये चहा बनवायला आली. ज्योती चहा बनवून जशी बाहेर येते तेवढ्यात अनिल आणि ज्योतीचा नवरा विकास सुद्धा घरी आले आणि घरी येताच त्या दोघांची नजर ज्योतीच्या हातात असलेल्या चहाच्या ट्रेकडे गेली. ज्योतीच्या उतरलेला चेहरा पाहून त्या दोघांना एवढे तरी समजले होते की घरातील वातावरण काहीसे बदलले आहे. कारण जिथे कधी ज्योतीच्या ठिकाणी स्मिता होती, आज तिथे ज्योती होती. असो, अनिल आणि विकास आपापल्या खोलीमध्ये निघून गेले. अनिल जसा त्याच्या खोलीमध्ये गेला तशी त्याची नजर स्मितावर पडली. ती बेडवर बसून चहा पित होती आणि तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास स्पष्टपणे दिसत होता. आज सकाळपासून जे काही घडले होते ते स्मिताच्या बाबतीत चांगलेच होते. त्यामुळे अनिलने त्याच्या हातातील बॅग शांतपणे जागेवर ठेवली आणि स्मिताच्या जवळ जाऊन बसला आणि हळू आवाजात म्हणाला, I am sorry Smita, मला माफ कर, मी नेहमी तुला चुकीचे समजत आलो, पण तू तर एका दिवसातच सर्व काही बदलले. जिथे तू असायला हवी तिथे ज्योती आहे आणि जिथे ज्योतीने असायला हवे तिथे तू आहेस. स्मिता, खरंच तुला मानले पाहिजे. बरं मग ह्या गोष्टीवर गरमागरम भजी आणि चहा बनवून दे. अनिलला पुरुषी अहंकार होता, एवढ्या लवकर तो थोडीच सुधारणार होता. पण आता स्मितासुद्धा बदलली होती, त्यामुळेच ती त्याला म्हणाली, सॉरी नवरोबा, चहाचे पातेले आणि कांदे स्वयंपाकघरामध्ये पडले आहेत, त्यामुळे कृपा करून स्वयंपाक खोलीत जाऊन तुम्हाला जे पाहिजे ते स्वतः बनवून खा. त्याचे काय आहे ना, आज माझ्या नोकरीचा पहिला दिवस होता, त्यामुळे मला भरपूर कामे करायची आहेत. एवढे बोलून स्मिता आपल्या कामांमध्ये व्यस्त होते आणि अनिल तिच्याकडे पाहतच राहतो. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya marathi storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.